हा बारा नंतर मागच्या वेळेस आमचं थोडंसं नियोजन ड्रायव्हरमुळे फसलं, त्यावेळेस टॉपची गाडी झाली असती.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता बापसाईकरांचा गोकुल आणि आपले सोमनाथ दादा पण आज भरपूर दिवसानंतर आपल्या चॅनलवर येतात. मला वाटतं लगभग एक वर्ष झाला, एक वर्षानंतर.
एक वर्षानंतर
काय सांगाल, आज छान असा गुलाल या बोनिवलीच्या मैदानामध्ये. गोकुलची माहिती द्या, आज तुमचा गोकुल होता कुठेतरी त्याचंच नाव ठेवून आज दुसरा गोकुल घडवलं तुम्ही.
आमचा जो गोकुळ आहे तो पायामध्ये थोडा अपंग झाल्यामुळे तो सध्या तरी काही मैदानात येणार नाही. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही दुसरा गोकुळ तयार केला आहे आणि त्याने आज पहिला गुलाल घेतला.
ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर बापसाई, मला वाटतं नाव प्रसिद्ध आणि लोकप्रिय नाव असं झालेलं आहे. खूप सारी बैला दावणीला येतात जातात, पण कुठेतरी दावणीचं नाव टिकवून कसं ठेवायचा तो तुमच्या माध्यमातून शिकावा, काय बोलाल?
ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर ईगल आणि गरुड आमची गाडी पळत होती. त्याचा ईगल ग्रुप ईगल आमचा पहिला बैल होता, त्याच्यामुळे त्याचं आम्ही ग्रुपचंच नाव ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर ठेवलं. आणि प्लस त्याच्यानंतर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून गोकुळ आमच्या दावणीला आला आणि त्यांनी आमचं नाव बऱ्यापैकी म्हणजे या शर्यत क्षेत्रामध्ये वर टॉपला नेऊन ठेवलं. पण तो काही कारणास्तव आमच्याकडून चुकी झाली आणि त्याला अपंगत्व आलं आणि त्याला त्याला कोणतरी त्याच्या आशीर्वादाने आज आम्हाला हा गोकुळ लाभलाय. तर हा त्याच्या पावलावर पाऊल ठेवून नक्कीच टॉपला आम्हाला ह्या सीझन एंड पर्यंत तरी आम्हाला टॉपला घेऊन जाईल एवढं नक्की.
बरोबर आहे. तर या गोकुलविषयी माहिती द्या ना थोडीशी.
हा गोकुळ आम्ही जिथून आमचा पहिला गोकुळ होता घोडेगावमधनं घेतलेला, त्यांच्याकडनंच हा सुद्धा घेतलाय. आणि सेम ॲज it is जसा गोकुळ पब्लिकला दोन्ही खांदी पळत होता तसाच हा पण दोन्ही खांदी पब्लिकला पब्लिकचं भिताड म्हणूनच पळतो.
आणि अजून बरीचशी बैला पलतात, खंड्या पलताय, अजून बरीचशी बैला पलतात दावणीला, त्यांच्याविषयी माहिती द्या ना.
आता आमच्या दावणीला सध्या खंड्या पळतोय, नंदन पळतोय, शिवा पळतोय आणि गरुडा पळतोय. तर आमच्याकडे आतून पळणारी बैलच नाहीत तसं बघितलं, सगळी पळ कडेनच पळणारी बैल आहेत. आणि खंड्या आणि गोकुळ हे टॉपनं पळतात आणि नंदन त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नंदन पण टॉपमध्येच आतून पळतोय.
आणि मला वाटतं मुरबाड परिसरामध्ये जी पण मैदानं होतात ना, त्या मैदानामध्ये मला वाटतं प्रसिद्ध नाव म्हणजे बावीस सत्याहत्तर ईगल ग्रुप. तर तो नाव मला वाटतं मुंबईमध्ये, अखंड मुंबईमध्ये प पसरावा आणि तुमचं नाव व्हावा, तर याच्यासाठी काय प्रयत्न असतील?
नक्कीच आम्ही त्याच प्रयत्नामध्ये आहेत. मुरबाड परिसरामध्ये, भिवंडी परिसरामध्ये आमच्या ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तरचं बऱ्यापैकी नाव आहे, पण तेच नाव आम्हाला मुंबईमध्ये आणायचंय पुढे आणि ते गोकुळ आणेल ह्या एंडिंग पर्यंत आमचं नाव मागच्या वर्षी जसं गोकुळने आणलं होतं की जशी लखन बरोबर आम्ही शर्यत केली होती त्याच्यानंतर आमचं नाव बऱ्यापैकी नावारूपाला आलं होतं. तसंच हा पण पुढच्या एक दोन तीन मैदानानंतर एखादी तरी टॉपची गाडी आम्ही करणार आणि शंभर टक्के तिथं गुलाल होणार.
बरोबर आहे. आणि आज गोकुलमध्ये कोण पलवला?
गोकुळमध्ये टायगरच पळवला पळवला होता मागच्या हा बारा नंतर मागच्या वेळेस आमचं थोडंसं नियोजन ड्रायव्हरमुळे फसलं, त्यावेळेस टॉपची गाडी झाली असती आणि त्या दिवशीच आपला गोकुळ आहे ना नावारूपाला आला असता.
बारावेकरांचा.
पण कुठेतरी ड्रायव्हरने चुकी केली, त्याला सांगितलं होतं चुकी करू नको, तरी त्याने ती चुकी केली आणि त्याचं कुठेतरी आम्हाला आमच्या नंदींना हे भोगावं लागलं.
म्हणजे पलवण्यामध्ये नाही चुकी, तर खाली नियोजनामध्ये चुकी.
नियोजनामध्ये म्हणजे आम्ही ड्रायव्हर बसवला होता, पण टायगरला ज्याने हाकललं होतं प्रत्येक वेळेस टायगरच्या गाडीवर जो बसतो ड्रायव्हर त्याला सांगितलं होतं की तू ही चुकी करू नको, ह्यावेळेस प्रत्येक वेळेस तू चुकी करतो, ह्यावेळेस तू चुकी करू नको, तरी सुद्धा त्यांनी तीच चुकी केली आणि त्याच्यामुळे आमच्या नंदींना हार पत्करावी लागली.
चालेल नक्कीच, पण कुठेतरी मला वाटतं एका चुकीमुळे त्याला पण काहीतरी शिकावा भेटला असतील. आणि जो आज गोकुळ पलवला आहे ज्या टायगरमध्ये आज ड्रायव्हर कोण बसवला मग?
टायगरमध्ये आज अरुण ड्रायव्हर होते, टायगर हा चिंच अरुण ड्रायव्हर चिंचवलीचे होते आणि त्यांना शंभर टक्के म्हणजे टायगर लहानपणी लहान असल्यापासून टाय अरुण ड्रायव्हरच बसतात, त्यांच्यामुळे त्यांना पूर्ण शंभर टक्के माहिती होतं की टायगर कसा पळतो आणि गोकुळचा काय प्रश्न येत नाही, गोकुळ कसाही जसा ड्रायव्हर असेल त्या हिशोबाने पळतो.
चिंचवली. बरोबर आहे. आणि आज मैदानात येण्याचं नियोजन कसं काय ठरलं तो सांगा ना.
नियोजन आमचं मागच्या मैदानामध्ये जेव्हा आमची गाडी पडली तिथेच आमचं नियोजन झालं की हीच गाडी आपल्याला बोनिवलीला पळवायची आहे आणि त्या नियोजनातच आम्ही आलो आणि तीच गाडी पळाली. पण फक्त आज आम्ही असं नियोजन होतं की भले गाडी कोणती कशी असू दे पण आज आमचा गुलाल झाला पाहिजे असं नियोजन होतं.
बरोबर आहे. थोडक्यातच बोलूया. आणि जो मैदान घडला आज या मैदानाविषयी काय बोलाल?
नाही, मैदान आज जो एकदम चांगल्या पद्धतीने मैदान होतं आणि याचं नियोजन पण खूप छान होतं की नेहमी कसं खाली गर्दी होती, आज इतकी काही गर्दी नव्हती आणि गाड्या पण लिमिटेडच होत्या, काही इतकी खूप अशा गर्दी नव्हती आणि आजचं नियोजन खूपच छान होतं. कारण कसं दुसऱ्या गाड्या सोडल्यानंतर बिनजोडची गाडी, पाच गाड्या सोडल्यानंतर एक बिनजोडची गाडी टाकायची, असंच नियोजन प्रत्येक मैदानामध्ये झालं ना तर जी आरडाओरड होते की बिनजोडचे मोठे बैलगाडा मालक आहेत त्यांना तुम्ही आधी प्राधान्य देता छोट्या गाडी मालकांना, ही आरडाओरड होणारच नाही.
होणारच नाही, म्हणजे छानपैकी नियोजन केलं पाहिजे.
हा, आज खूप छान नियोजन होतं.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न घेतो, कसं बघता भविष्य धावणीचा, कारण गोकुळ आलाय पुन्हा तुमच्या धावणीला.
आमच्या धावणीचं भविष्य तर आता याच्या रूपाने आम्हाला पुढचं भविष्य ब्राईटच दिसतं, पण बघूयात आता, कारण कसं आहे उन्हाचा तडाखा पण खूप जास्त आहे आणि नंदीना जास्त आपण पळू शकत नाही. आठ दिवसातून आम्ही पुन्हा काढू, त्याच्यानंतर जर बैल आता समजा फ्रेश असेल तर आठ दिवसानंतर काढणार, नाही तर बैल काढणार नाही.
चालेल, तुम्हाला पुढच्या गुलालासाठी पण शुभेच्छा असतील माझ्याकडून. आणि जसं तुमच्या धावणीचं नाव अखंड मुंबईभर गाजतोय तसंच अजून गाजावं अशा आम्ही शुभेच्छा देतो तुम्हाला.
हो नक्कीच, कारण कसं झालं आमचं गोकुळ कुठेतरी आदू झाल्यामुळे आम्ही बॅकफुटला आलो होतो मागच्या मागच्या म्हणजे सीझन स्टार्ट झाल्यापासून, सीझन स्टार्ट व्हायच्या अगोदरच आम्ही देव दर्शनाला गेलो होतो आणि तिथेच कुठेतरी काहीतरी आमच्या हातून चुकी झाली असेल, त्याच्यामुळे आमचा बैल आदू झाला आणि आम्ही जो टॉपला होतो तो डायरेक्ट बॅकफुटला आलो, म्हणजे हे शंभर टक्के होते तर आम्ही झिरो टक्केला आलो. त्याच्यामुळे आता पुढे याच्या पुढे गोकुळ आता पुढे आमच्याकडून चुकी होणार नाही असं आम्ही बघ हे करतोय आणि प्रयत्न करतोय आणि याने आमचं हा नाव करावं अशी याच्याकडून खूप अपेक्षा आहे आमची.
प्रयत्न करणार. चला,
मागच्या मैदानामध्ये, याच बोलणीच्या मैदानामध्ये आम्ही कुठेतरी एक टॉपला जाण्याचा प्रयत्न केला होता लखन बरोबर गाडी करून. तसंच या मैदानात आता गोकुलनी पहिल्याच मैदानात पहिला गुलाल घेतलाय आणि याच बोनिवलीचा आशीर्वाद घेऊन आम्ही मुंबईमध्ये कुठे टॉपला येण्याचा प्रयत्न करतो आणि गोकुल आमचं नाव टॉपला नेईलच अशी त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. आणि कायम गुलालात राहावं माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद. आणि आमच्या ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर कडून तुमच्या चॅनलला सुद्धा शुभेच्छा आणि
तुम्हाला एक स- तुमच्या वन मिलियन कंप्लीट झाल्याबद्दल तुम्हाला आमच्या ईगल ग्रुप कडून शुभेच्छा.
खूप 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 शुभेच्छा.
चालेल, धन्यवाद. तुमचाच आशीर्वाद होता म्हणून इथपर्यंत पोहोचलोय.
धन्यवाद.